स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे उलटली, पण बीड जिल्ह्यातील वरवटी येथील मुलांना अजूनही शिक्षणासाठी झाडाखाली बसावं लागतंय. पावसाळा सुरू होत असताना उघड्यावर भरणारी ही शाळा पस्तीस विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी मोठा धोका बनली आहे. राज्याचे पालकमंत्री यांनी या शाळेसाठी निधी मंजूर केला असतानाही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. निधी नक्की अडकलाय तरी कुठे, याला जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिकांकडून विचारण्यात आलाय. आमच्या लेकरांचं शिक्षण हे असं झाडाखाली नव्हे तर सुसज्ज इमारतीत व्हावं, अशी आर्त मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि पालक करीत आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणीही जोर धरते. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
बीड तालुक्यातील वरवटी गावच्या कोटोळी वस्तीवर आपण आहोत आणि या कोटोळी वस्तीवर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी परवड आहे. दोन हजार तीन साली या शाळेला मान्यता मिळाली आणि कोटोळी वस्तीवर शाळा सुरू झाली. गावसाठी ती आनंदाचीच बाब होती. मात्र जागा नाही आणि जागेमुळं इमारत मिळत नव्हती, हा प्रश्न प्रामुख्याने आवासून होता. दोन हजार तीन ते दोन हजार पंचवीस या सालापर्यंत आपण आहोत आणि भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरवे वर्ष झाले तरी देखील या विद्यार्थ्यांची परफड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एका झाडाखाली बसून त्यांना ज्ञानदानाचे ज धडे घ्यावं लागत आहेत. बंद खोलीच्या कसल्याही त्यांना त्याचा फायदा नाही आहे. आणि शाळा काय असते तर एका झाडाखाली भरते एवढीच यांच्यासाठी शाळा आहे. ही केविलवाणी बाब प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी यापूर्वी देखील बीडच्या वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी वारंवार याचा पाठपुरावा केला होता, मात्र याच्याकडे अद्यापही लक्ष नाही. काल परवापासून शाळा सुरू झाल्या आणि जिल्हाधिकारी थेट विद्यार्थ्यांसोबत रमले. मात्र अशा शाळांकडे देखील प्रशासनाने गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री ठिकठिकाणी शाळेमध्ये बोर्ड देत आहेत, महाराष्ट्र शासन शासन आपल्या दारी, चला शाळेला जाऊया, प्रशिक्षक शिक्षक शिक मोफत पाठ्यपुस्तके, शिष्यवृत्ती योजना, मध्य मध्यान्ह योजना, नियमित आरोग्य तपासणी, गणवेश, अपघात अनुग्रह, ह्या ज्या ज्या योजना आहेत या आपण तुम्ही ज्या प्रामुख्याने फ्लॅश करतायत ना, तर त्या योजना प्रामुख्याने या विद्यार्थ्यांसाठी आहेत का? यांनी आरोग्याची तपासणी करायची कुठे, मध्यान्ह भोजन घ्यायचं कुठे, ऊन आलं बसायचं कुठे? या पडक्या इमारतीत आहे ते शाळेचे साहित्य आणि विद्यार्थ्यांचे दप्तर असतात. अचानक पाऊस आला तर हे केव्हा पडेल आणि केव्हा भिजेल याचीही गॅरंटी नाही आहे. आणि एवढ्या महत्त्वाकांक्षी शिक्षणाच्या क्षेत्रातला देखील लाजिणारी गोष्ट या प्रशासनाच्या केवळ ग गांभीर्यपूर्वक लक्ष न देण्यामुळे जर घडत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी बाब या पुरोगामी महाराष्ट्राला पाहायला मिळणारी नसावीच. या ठिकाणी जर पाहिलं तर शिक्षकांना देखील कसरत करावी लागते, आपला जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांना आपला सांभाळावं लागते, त्यांच्याशी थेट प्रति जाणून घेणार आहोत. सर, यापूर्वी शाळा मिळाली होती, शाळेला बजेट मिळालं होतं, बच्चू कडूंनी त्याच्यासाठी पत्र पाठवलं होतं जिल्हाधिकाऱ्यांना, शिक्षण विभागाला, त्याच्यावर काही पुढे प्रोसेस झाली होती का? हा लॉकडाऊन पूर्वीचा विषय आहे, मात्र आता सर्वत्र व्यवस्थित चालू आहे, काय सांगाल?
ते जून दोन हजार तेवीसमध्ये मी या ठिकाणी रुजू झाल्याच्या नंतर अ, या ठिकाणी आपल्यासारखेच अ, पत्रकार बांधवांनी या ठिकाणी व्हिजिट केलं होतं आणि त्यांनी ही दुरावस्था अ, सर्व म, प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. अ, त्यानंतर अ, तत्कालीन पालकमंत्र्याच्या निधीमधून या शाळेच्या इमारतीसाठी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे केला होता. अ, या गोष्टीला आता एक वर्ष उलटून गेलेलं आहे. वर्कआउटही झालंय असं आम्हाला समजलं, परंतु अद्यापपर्यंत काही या शाळेवर कुठल्याही प्रकारचं मार्कआउट घेण्यात आलेलं नाहीये किंवा तत्संबंधी कुठल्याही प्रकारचं बांधकाम या ठिकाणी सुरू झालेलं नाहीये.
तुम्ही वरिष्ठांशी काय पत्रव्यवहार केलाय?
नाही, आता हे या जर प्रशासकीय बाबी जिल्हा परिषदेकडून वगैरे आलेलं काम असतं तर आम्ही प्रशा पाठपुरावा केला असता, परंतु हे पालकमंत्र्याच्या निधीतून असल्यामुळे प्रत्यक्षात या हे कार्य हे कामकाज कुठून चालतं याची आम्हाला देखील आयडिया नाही. त्यामुळं अ, या- यात संबंधित इंजिनियर वगैरे यांना यासंबंधी कल्पना असू शकते.
हे कसं सांभाळतं विद्यार्थी? हे आता परिस्थिती अशी एखादी बिकट आली तर कसं तुम्ही हे करता?
हा, हे खूप अ, जिकिरीचं आहे.
हम्म?
वास्तविकता हा एखाद्या मुलाच्या अ, जीविताची सुद्धा या ठिकाणी आम्हाला चिंता वाटते की आजूबाजूचा हा जो पूर्ण अ, परिसर आहे तो डोंगराचा परिसर आहे, आजूबाजूला गवत असतं आणि हा एवढा मोठा परिसर आपण स्वच्छ तर करतोच, परंतु हे कुठपर्यंत आपण सर्व उघड्यावरच बसलेलं असल्यामुळे आणि ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, रिमझिम पावसाळ्यामध्ये आता चार महिने थोडी जरी रिमझिम आली तर त्या जे काही यापूर्वी मिळालेले जे शेड आहे त्यामध्ये हे विद्यार्थी बसू शकत नाही. कारण जर पाहिलं तू तर जिल्हा परिषदेमध्ये पटसंख्येचा अभाव असताना देखील आम्ही अशा परिस्थितीमध्ये अकरा वर्षापासून पस्तीस तीसच्या पुढेच आम्ही पटसंख्या या ठिकाणी टिकवून ठेवलेली आहे आणि विद्यार्थी देखील आनंदाने शांतिवनसारखे या ठिकाणी घेत आहेत. परंतु एक आम्हाला एक शिक्षक या नात्याने आम्हाला त्या मुलांची काळजी वाटते.
विरंगुळा म्हणून शांतिवनात आनंदाच्या मेळी मिसळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देणं हे शिक्षकांचं कर्तव्य आहे. मात्र चोवीस तासच जर ते विद्यार्थी अशा परिस्थितीत असतील तर त्यांचं ज्ञानार्जन करून उपयोग तरी काय? अशीच परिस्थिती असल्याचा.